नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत प्राथमिक चर्चेत एकमत. शासकीय गेस्ट हाऊस सांगली इथं सांगली विधानसभा मतदारसंघातील काही ठराविक सामाजिक व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग संपन्न झाली. सदर मीटिंगमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून सांगली विधानसभा मतदारसंघाचा राज्यातील इतर विधानसभा मतदारसंघाच्या तुलनेत विकास कामांच्या बाबत व अन्य कामांच्या बाबत मागासलेला दिसत आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आक्रमक नेतृत्व असेल, सर्वव्यापी बहुआयामी नेतृत्व असेल, याची उणीव कायम आपल्या मतदारसंघाला भासत आहे. सध्या निवडणुकीच्या तोंडावर वेगवेगळ्या प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न प्रत्येक इच्छुक उमेदवार करताना दिसत आहे. मात्र हेच इच्छुक उमेदवार इतर वेळेला आपापल्या कामात व्यस्त असतात. ते रस्त्यावरच्या लढाईला आक्रमकपणानं पुढे यायला तयार नसतात, कारण त्यांना कोणाचा वाईटपणा घ्यायचा नसतो. असो, हा त्यांचा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. मात्र आपण चळवळीतील कार्यकर्ते पक्ष बाजूला ठेवून आपल्या शहराच्या व मतदारसंघाच्या विकासासाठी कायम शहरातील विविध प्रश्नांवर, विषयांच्यावर आवाज उठवून संघर्ष करून काम करत असतो. मग कोणाच्या तरी मागे जाण्यापेक्षा आपल्या चळवळीतील कार्यकर्त्यांनी एकत्र बसून सांगली विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवावी का, यावर मोठ्या प्रमाणात चर्चा करण्यात आली. या चर्चेतून निघालेला सार असा आहे की आपण सांगली विधानसभा निवडणूक शंभर टक्के लढवायचीच असं एकमतानं ठरलंय. थोड्याच दिवसात समविचारी सामाजिक कार्यकर्ते, चळवळीतील कार्यकर्ते यांची व सर्व समाज घटकांची, मग त्या असोसिएशन्स असतील, संघटना असतील, यांना सोबत घेऊन व्यापक बैठक वजा मेळावा घेण्यात येणार आहे. पुढील भूमिका लवकरच जाहीर करू. यावेळी पद्माकर जगदाळे, दिलीप पाटील, माजी नगरसेवक हणमंत पवार, नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर, कॉम्रेड उमेश देशमुख, समस्त मुस्लिम समाजाचे नेते आसिफ बावा, मराठा सेवा संघाचे नितीन चव्हाण, तोहिद शेख, मुनीर मुल्ला उपस्थित होते.